नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहीत आहे का, या आठवड्यात मकर संक्रांतीनिमित्त कलाकारांच्या पहिल्या संक्रांती लुकनं लक्ष वेधून घेतलं. amruta deshmukh, prasad jawade तर hardeek joshi व akshya deodhar या दोन्ही जोडींचे लुक चर्चेत आले. तर बहिणीबरोबर फिरायला गेलेल्या अमृता खानविलकरचे अनेक bold photo चर्चेत राहिले. याशिवाय मिताली मयेकरनं शेअर केलेल्या एका फोटोवरून तिला चांगलंच ट्रोल करण्यात आलं, त्यामुळे तो photo चर्चेत आला. तर शिवानी रांगोळेनं एक साडीवरील photo पोस्ट केला, मात्र हा photo एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आला. हो हो हो, मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया मज्जा फोटोग्रामला. मिताली मयेकरनं नुकतीच तिचा पती सिद्धार्थ चांदेकरसह महाराष्ट्राचा फेवरेट कोण या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. यावेळी तिनं परिधान केलेल्या एका स्पेशल ड्रेसवरील काही photo सोशल मीडियावरून शेअर केले. अभिनेत्रीनं काळ्या रंगाचा बोल्ड ड्रेस घातलेला पाहायला मिळाला. या फोटोवर एका नेटकऱ्यानं केलेल्या कमेंटनं साऱ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. मितालीच्या या फोटोवर एका नेटकऱ्यानं कमेंट करत अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये अपशब्द वापरत कमेंट केली. यावर मितालीनं कमेंट करत, कोणीतरी त्यांची सकाळची औषधं घेतली नाहीयेत, मला आशा आहे की तुम्ही लवकर बरे व्हाल, असं म्हणत नेटकऱ्याला चांगलाच डोस पाजलेला पाहायला मिळाला. लग्नानंतर akshya deodhar व hardeek joshi यांनी त्यांची पहिली मकर संक्रांत थाटामाटात साजरी केली. अभिनेत्रीनं तिच्या पहिल्या संक्रांतीचे खास photo सोशल मीडियावरून शेअर केले. यावेळी अक्षयानं काळ्या रंगाची काठापदराची साडी परिधान केली होती. अक्षयानं परिधान केलेल्या डिझायनर ब्लाऊजनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. तिने गळ्यात घातलेले हलव्यांचे आकर्षक दागिनेही सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. तसेच तिने नाकात सुंदर नथ देखील घातली. हार्दिकने देखील काळ्या रंगाचा कुर्ता व त्यावर सोनेरी रंगाचा काठ असलेलं धोतर परिधान केलं. त्याचबरोबर त्यानं देखील गळ्यात हलव्यांच्या दागिन्यांचा डिझायनर हार घातला होता. काही दिवसांपूर्वी लग्नबंधनात अडकलेली नवविवाहित जोडी म्हणजे प्रसाद अमृता. या जोडीवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलेलं पाहायला मिळालं. अमृता प्रसादच्या पहिल्या मकर संक्रांत निमित्त दोघांचा खास लुक समोर आला. अमृता व प्रसादचा मकर संक्रांत स्पेशल पारंपरिक लुकनं साऱ्यांचंच लक्ष वेधलं. यावेळी अमृतानं सुंदर अशी काळ्या रंगाची साडी परिधान करत त्यावर हलव्याचे दागिने घातलेले पाहायला मिळाले. तर प्रसादनं काळ्या रंगाचा कुर्ता परिधान केला होता, त्यावर पतंगाचं नक्षीकाम पाहायला मिळालं. हे दोघेही या पारंपरिक अंदाजात गोड दिसत होते. लग्नानंतरचा हा त्यांचा पहिला सण असल्यानं त्यांनीही मकर संक्रांत पारंपरिक पद्धतीनं व संपूर्ण कुटुंबियांसह साजरी केलेली पाहायला मिळाली.
अमृता नेहमीच तिच्या कामातून वेळात वेळ काढून स्वतःसाठी, स्वतःच्या घरासाठी, कुटुंबासाठी वेळ देताना दिसते. अमृतानं चक्क 35 वर्षात पहिल्यांदाच बहिणीबरोबर प्रवास करतानाचे अनेक photo शेअर केले आहेत. समोर आलेल्या फोटोंमध्ये अमृता व तिची बहीण अदिती परदेशातील अनेक ठिकाणांना भेट देताना दिसत आहेत. दोघीही मॉरिशस येथे फिरायला गेल्या होत्या. चला तर पाहूयात अमृता व तिच्या बहिणीचे सिबलिंग ट्रिपचे photo. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अक्षरा म्हणजेच अभिनेत्री शिवानी रांगोळे सोशल मीडियावरही सक्रिय असते. शिवानीनं सोशल मीडियावर एक photo पोस्ट केलाय. साडी नेसून शेअर केलेल्या या फोटोखालील कॅप्शनमुळे शिवानीचा हा photo चर्चेत आलाय. शिवानीनं या photo तिची सासू म्हणजेच अभिनेत्री मृणाल कुलकर्णी यांची साडी नेसली असल्याचं पाहायला मिळालं. शिवानीनं या फोटोला जेव्हा तुम्ही तुमच्या सासूची साडी नेसता तेव्हा तुमचं सौंदर्य अजून खुलून दिसतं असं खास कॅप्शन दिलंय. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे photo. तुम्हाला majja photogram हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.